गेले.
नमस्कार, रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
महाराज माऊली, आपलं नाव सांगा की.
माझं नाव उत्तम रामचंद्र इंगळे, राहणार चांदणी, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
गाव कोणतं?
आणि चांदणी गाव.
अकोला. मग तुम्ही राहायला इथंच आहे का?
नाही, इथं जाऊ, सावट झाली माऊली, इथं जाऊ.
बर बर. किती वर्ष ही सेवा करताय तुम्ही?
सावट झाली सेवा करून झालो मी.
सहा वर्ष झाली तुम्ही इथं सेवा करत आहात.
हो.
बरं, या क्षेत्राविषयी आणि या नदीविषयी थोडी माहिती सांगा की.
वाज ही नदी इथून आळंदीला जाते.
हम्म.
चाकण मार्गे ते कंपनी पाणी सुटते, त्याच्यानं पाणी बेकार होते आळंदीला.
हीच नदी पुढे पंढरीला विठ्ठलाला जाते.
हो हो, चंद्रभागेला मिळते ही नदी.
ही नदी म- होते.
हा.
आणि महाराजांविषयी सांगा की, तुकाराम महाराजांविषयी, आपण जगद्गुरु तुकाराम महाराजांविषयी किंवा त्यांच्या वैकुंठ गमनाविषयी सांगाल का?
काय हे वैकुंठधाम मंदिर इथंच आहे माऊली, पिवळं आहे ते. ते ते आहे वैकुंठधाम मंदिर.
हे वैकुंठ प्रत्यक्ष भगवान विष्णू महाराजांना गरुडावर नेण्यासाठी आलेला होता.
हा, हो हो.
आणि अं, आणि या ठिकाणी काय काय पाहण्यासारखं आहे या देहू गावामध्ये?
देहूगावमध्ये हे मंदिर एक मेन वैकुंठ मंदिर ते आणि गाथा मंदिर ते पडीचे आहे, दूरच्या फुलं पडीचे.
हा, वैकुंठ मंदिर. हा, म्हणजे वैकुंठ मंदिर, गाथा मंदिर आणि मुख्य मंदिर आणि भंडार डोंगर.
हा, आणि भंडार डोंगर एक
भंडार डोंगराचं काय वैशिष्ट्य आहे का तिथं?
मोठं बांधकाम चालू आहे म्हणजे तिथं.
चालू आहे का?
अडीचशे कोटी पायात घातले फक्त, मोठं मंदिर होणार तिथं.
होय, तिथं महाराज जात होते ना का- ब-
हो, महाराज तिथंच जात होते बावली.
तिथं जात होते.
तिथं त्यांना त्यांना हरी आलता विठ्ठल त्यांच्या भेटीला. अहो हरी काय म्हणे, मी सर्परूपात आलो, पण महाराज म्हणून मला सर्परूपाशी काही घेणं नाही, साक्षात भेट देणं असेल तर या.
मग तुम्हाला असं वाटतं का हे नदी स्वच्छ राहावी म्हणजे भाविक भक्त येतात त्यांनी स्वच्छता राखावी?
नाही, हे नदी स्वच्छच राहिली पाहिजे माऊली.
काय
हा,
म्हणजे आपण जी येतो इथं आणि घाण टाकतो, आपण कचरा टाकतो, आपण आलो की तिथं कचरा टाक, कुठं काय टाक, हे केलं नाही पाहिजे.
कधी स्वच्छ राहिली पाहिजे माऊली. हा हो, ते कचरा काढलेला आहे माऊली पुराल हा,
हा कचरा, ह्या कचरा काढलेला आहे. असे कचरा जे आहे ते आपण भाविकांनी जर नाही टाकला तर घाण नदी घाण होणार नाही.
नाही नदीच घाण होतच नाही माऊली.
हम्म. आणि आपलं प- हिंदू धर्माची जी पवित्र नदी आहे त्याची स्वच्छता राखणं आपलं कर्तव्य आहे.
पवित्र आहे ना माऊली नदी.
आणि अं, म्हणजे एवढंच तुम्ही आवाहन कराल का की स्वच्छता राखा असं आवाहन कराल का?
मी तर प्रत्येकाला सांगतो माऊली, पण कोणी ऐकत नाही माऊली.
हा हा, म्हणजे या महाराजांचं माऊलींचं म्हणणं आहे की ही नदी आपले धर्माची आणि संप्रदायाची
हा, नाही, संप्रदायिक नदी, सांप्रदायिक नदी यांची पवित्र आहे ना.
पवित्र आहे. मग हे जसं आपण नदीला दि- आई मानतो, पण आईची स्वच्छता राखणे आपली काळजी आहे का?
हा,
आपले ग- आपलं कर्तव्य आहे.
नाही, आपणच घाण करतो माऊली. आता इथं इथं संडास करतात लोक. हा, संडास करणं बरोबर आहे माऊली?
नाही, बरोबर
ते कोणाही टायमात करा तुम्ही, पण ते बरोबर नाही ना.
बरोबर नाही.
हा, मग
म्हणजे स्वच्छता राखल्याशिवाय देवपूजा पूर्ण होत नाही.
नाही, देवपूजा कोण देव देव कुठे प्रसन्न होणार आहे आपल्याला?
हा, म्हणून अं, एक स्वच्छता राखा एवढं आवाहन करून मी अं, आपलं मत रामकृष्ण हरी.
हा,
धन्यवाद आपणास बोलल्याबद्दल.
ती गाथा या डोळा डुबलं डुबवल्या त्या तुकाराम महाराजांनी ते या- यांनी सांगितलं होतं ना हो, पण तर कोणी ब्राह्मण त्यांनी सांगितलं होतं. तर मग त्या गाथा विठ्ठल सुरक्षित ठेवल्या, अजिबात त्यांना धकाही लागू लागला पाण्याचा. मग चौदा दिवशी या स्वप्नात गेले, हरी गेला स्वप्नात त्या कोणकाराच्या, म्हणे बाबा त्या गाथा वर तडून राहिल्या, त्या महाराजावर आणून द्या. त्यांनी सकाळी आले, उड्या टाकल्या आणि त्या गाथा महाराजावर आणून दिल्या.
म्हणजे ह्या ज्या महाराजांनी गाथा लिहिलेल्या होत्या, हस्ताक्षरात लिहिलेल्या होत्या आणि त्या पाण्यात पाण्यात तरल्या,
हो ना, हस्ताक्षर हस्ताक्षर हो हो, पाण्यात तरल्यात ना, विठ्ठल तरल्यात त्या.
विठ्ठलाने तारल्या.
हो
म्हणजे म्हणून आरती सुद्धा आपण म्हणतो ना, हा ह्या आरत्या तरल्या गेल्या आपल्या गाथा.
हो, ते गाथा म्हणजे आणि त्यात पूर्ण गाथा पूर्ण लिहिलेल्या आहेत गाथा.
बर बर. आणि त्याचं त्याचं प्रूफ म्हणून ते मंदिरात सुद्धा आपण गाथा ठेवलेली आहे हस्तलिखितवाली, म्हणजे त्या काळची गाथा अजून तिथे आहे मंदिरात.
गाथा म्हणजे हो हो ना, हो हो, या मंदिरात आहेत ना गाथा हस्तलिखित.
गाथा ती पूर्वीची आहे तशीच हस्तलिखित आहे.
हा
आणि त्या आणि तेच मनामनात सुद्धा माणसाच्या गाथा त्या,
हो, त्या त्या मोरी अशी माऊली ज्यावेळी
म्हणजे प्रत्येकाच्या मुखामध्ये महाराजांचे अभंग आहेत.
हो वा
अशी अशी सुद्धा ती गाथा तरलेली आहे.
हा हा हम्म
नदीत तर तरलीच, पण माणसाच्या मनात पण तरली गाथा ती. माणसाच्या प्रत्येकाच्या आज महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये कुठे जाय की मनामनात हे गाथेमधले अभंग आहेत.
हो ना हो ना हो, गा गाथा आहेत माऊली माणसा मनात.
कीर्तनकार गाथेशिवाय चालत नाहीत किंवा
हो, त्या गाथाशिवाय कीर्तन कोणीच करू शकत नाही माऊली.
करू शकत नाही. म्हणजे सगळं जे श्रेय आहे आज हे महाराजांचं श्रेय आहे आणि या संप्रदायाचं श्रेय आहे.
हा हो ना, हो ना माऊली.
ओके, धन्यवाद.
सदैव वैकुंठाला गेले, इथं विमान आलं. पलीकडे त्यांची मुलगी भागीरथी. बाबा गेले कोण्या गावात आणि भागीरथी तरी धावा. तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्यानंतर भागीरथाबाई रडायला लागली. इंद्रांच्या तीरावर उभे राहिली. स्वतः पांडुरंग आले धावत. तुकोबाराय म्हणजे तुमची मुलगी इंद्रांच्या काठा उभी राहिली. पाण्यामध्ये उडी मारायला लागली. उडी मारल्याबरोबर देवाने पांडुरंगाने माशाचं रूप धारण केलं आणि तिला पंखावर घेतले. तुकोबाराय आले वैकुंठाहून. भागीरथाबाई म्हणले घाबरू नको, तुझ्याकरता मी परत आलो म्हणजे वैकुंठाहून रंगपंचमीला. चला म्हणली बाबा आता माझ्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक करते, जेवण करून जा. तुकोबाराय म्हणले मला ताबडतोब वैकुंठाला जायचं, जो स्वयंपाक लवकर होईल तो कर म्हणले. घरामध्ये मरच्यात सेवा होत्या, सेवा येळ्या, घरामध्ये दूध नाही साखर नाही. तुकाराम महाराजाला अंतरी कळलं, जा म्हणले वेलेश्वराचं पूजन कर म्हणले. वेलेश्वराचे पूजन केले, दूध नंदीचे काढिले. दगडाच्या नंदीचं दूध काढलं आणि बाबांना सेवा संघ खायला दिलं आणि वैकुंठाला गेले तुकाराम महाराज. गावामध्ये विठ्ठलाचं मंदिर आहे, स्वयंभू मूर्ती पांडुरंगाची. पंढरपुराहून देव या ठिकाणी आले. धन्य आदी दिन दर्शन संताचे, नांदे तया घरी दैवत पंढरी.
पंढरपुराहून देव येऊन नांदतात. त्या भंडारा डोंगरावर तुकाराम महाराज एकांत वासात भजन करायला जायचे. जिजाबाई भाजी भाकरी घेऊन जायची. रस्त्यामध्ये काटा मोडला, त्या ठिकाणी पांडुरंगाने जिजाबाईच्या पाठला काटा काढला. तिथं उत्सव भरतो. माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार तुकामध्ये. बाबाजी आपले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी. आपण बी रामकृष्ण हरी हा मंत्र घ्यायचा. मी त्यांच्या घराण्यातला पुजारी, माझी दहावी पिढी. तुकाराम महाराजाला पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केली जाते. काय कोणाची इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते. बोला पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम तुकाराम महाराज की जय. काय घडेल देवाला नैवेद्य जाईन आपला. धन्य आजी दिन दर्शन संताचे, नांदे तया घरी नांदे तया घरी दैवत पंढरीचे. धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार, धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार. देव आणि भक्त देव आणि भक्त तुझा नाही विचार. धन्य पूर्व पुण्य ओढवले निरोते, संताचे दर्शन झाले भाग्य बहुते. तुका म्हणे आम्हा तुका म्हणे आम्हा जोडली से जोडी, संताचे चरण आता देवे न सोडी. बोला पुंडरी गौरदे हरिविठ्ठल.
आणि
ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
जय महाराज, आपण नाव सांगा की.
कोणाचं? माझं उत्तमराव रामभाऊ मोरे.
हा. उत्तमराव मोरे.
हा, रामभाऊ मोरे.
तर गाव तुमचं हेच का?
हे देहू.
वय किती आहे तुमचं?
माझं एकाहत्तर.
एकाहत्तर. किती वर्षापासून सेवा करताय तुम्ही?
हो, आता म्हणजे पहिले होतं, पण आता जरा संधी मिळाल्यापासून दोन वर्षापासून जरा माहिती सांगतोय थोडी.
लहानपणापासून. माहिती सांगता तुम्ही.
हा, थोडंसं आपले आले लोक तर मध्ये आधी
खूप बरेच लोकांना माहित नसतं या गोष्टी.
हा माहिती तर थोडंसं आले तर लोक जमले तर सांगायचं.
म्हणजे हे आपली सेवा तुम्ही करताय.
हा, दिलं काय शक्तीनुसार तर आपलं घ्यायचं लक्षण, तसं काय जबरदस्ती नाही.
हा हा पण हे आपली एक अं, भक्ताची सेवा म्हणून आपण करत आहात.
हा हा, लोकांना कळलं पाहिजे की काय ते वैकुंठ स्थान.
वैकुंठ स्थान आहे.
हा,
इथून अं, ह्याच झाडाखालून तुकाराम महाराजांनी या ठिकाणी विमान आलं.
विमान आलं. हो, रानकाळी देवे विमान पाठविली, कलिताच्या माझी अद्भुत वर्तविली. मानव देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. निळोबारायचा अभंग जात्या वेळचा.
निळोबारायांचा अभंग आहे. आणि अं, तुम्ही आता हे जे लोक येतात, भाविक येतात आणि आज स्वच्छ करतात काय परिसर, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की आपण स्वच्छता राखाल का?
हा, आमचे झाडूवाले असतात, स्वच्छता ठेवायच लागते.
हा ठेवायला. आणि हा गाव सुद्धा भाविकांनी का- काळजी घेणं गरजेचं आहे.
हो मग. हो, इथे तुकोबाच्या नगरी बहुसंख्येने लोक जमा होतात.
आता जमा होते. हा, सगळ्यांची श्रद्धा आहे, वारकरी संप्रदायाचं आराध्य स्थान आहे.
हो मग. ज्ञानोबा तुकोबाच्या ठिकाणी भरपूर लोक जमा होतात दर्शनाला.
हा. भरपूर लोक जमा होतात, भरपूर मंडळ येतात.
भक्त मंडळी भरपूर येतात.
बर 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 धन्यवाद.
असे
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.